आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राचे आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि त्यांच्याबद्दल जर का बोलायचं म्हटलं तर वक्त से पहले हादसों से लड़ा हूं, लोगों का कहना है मैं उम्र में खुद से कई साल बड़ा हूं, तेरी हर वार का पलटवार हूं मैं, यूं ही नहीं कहलाता शरद पवार हूं मैं. ज्यांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून आयुष्याची वाटचाल करत आहोत ते शिवसेना पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे तसेच राहुलजी गांधी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सर्व माता-पिता, बंधू भगिनी आणि आपणा सर्वांना माझा जय महाराष्ट्र. ज्या कर्तृत्ववान माणसाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत, ज्यांच्या प्रत्येक शब्दाची दखल विरोधकांनी घेतली नव्हे घ्यावीच लागते, असं सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात घोंगावणारं वादळ आपल्या भोसरी विधानसभेचे भावी नाही तर फिक्स आमदार अजित भाऊ गव्हाणे यांच्या प्रचाराच्या सभेनिमित्त आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. तसं पाहिलं तर आजपर्यंत जी समारोपाची सभा असते ती कायम भोसरीमध्ये झाली, परंतु मला वाटतं की अजित भाऊंच्या माध्यमातून पहिल्यांदा जी समाविष्ट गावं आहेत त्या समाविष्ट गावांपैकी एक असलेल्या चिखली गावामध्ये आज या ठिकाणी समारोपाची सभा होतीये आणि त्यामुळं सर्वांनी पहिल्यांदा अजित भाऊंसाठी एकदा टाळ्या वाजवाव्यात. बोलण्यात माहीर पण कर्तृत्वात शून्य असलेल्या या विरोधकांचा आपल्या सर्वांच्या मतदान रूपी शस्त्राने या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना पराभव करायचा आहे. आणि त्यासाठीच खरं तर मी आज संपूर्ण महाराष्ट्राबद्दल किंवा भोसरी विधानसभेबद्दल अधिक काही बोलणार नाही, परंतु मला काही मुद्दे मांडण्यापूर्वी आपणा सर्वांना आज सांगावंसं वाटतं की आपल्या मराठी माणसाचे जे दोन पक्ष आहेत त्यामध्ये आज ज्यांचा स्मृतिदिन आहे ते आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना पक्ष ज्यांनी फोडला त्या भारतीय जनता पक्षाला आज आपली जागा दाखवण्याची गरज आहे. ज्या पद्धतीनं उद्धवजी ठाकरे साहेबांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर ज्यावेळी वर्षा निवासस्थानावरून उद्धवजी ठाकरे साहेब निघाले होते आणि मातोश्रीकडे जे जेव्हा उद्धव साहेब जात होते तेव्हा प्रत्येक शिवसैनिकाच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते. त्या अश्रूंचा बदला घेण्याची वाट या महाराष्ट्रामधील जनता अनेक दिवसांपासून पाहत होती आणि ती संधी मला वाटतं अजित भाऊ गव्हाणे यांच्या रूपाने आपल्या सर्वांना लाभलेली आहे. आजपर्यंत शिवसेना हा विचार संपवण्यासाठी अनेक आले, परंतु शिवसेना कधी संपली नाही, शिवसेना संपणार नाही. ज्यांनी शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला ते मात्र आज त्यांची काय परिस्थिती आहे आज आपण सर्वजण पाहत आहोत. दोन हजार सतरा साली ज्यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यावेळी या भोसरी विधानसभामध्ये दुर्दैवाने शिवसेनेचा एकही नगरसेवक निवडून आला नाही. परंतु आत्ताचे जे आमदार आहेत त्यांना त्या गोष्टीचा अभिमान वाटला होता आणि चिंचवडमध्ये मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की या भोसरी विधानसभेमध्ये मी शिवसैनिकाचा एकही शिवसैनिक नगरसेवक होऊन दिला नाही. त्याचा बदला घेण्याची वाट प्रत्येक शिवसैनिक बघत होता. परंतु मातोश्रीचा आदेश हा शिवसैनिकांवरती असतो आणि त्या आदेशानुसार दोन हजार एकोणीस साली ज्यावेळी मातोश्रीवरून आदेश आला त्यावेळी ते महायुतीचे उमेदवार असल्याने आम्ही सर्वांनी त्यांचा प्रचार केला आणि त्यामुळे ते आज आमदार म्हणून आपल्या सर्व सर्वांसमोर होते. परंतु ही गोष्ट ते कुठेतरी विसरले असं मला आपल्या सर्वांसमोर सांगायचं आहे. आज आपण जेव्हा चरोलीबद्दल बोलतो तेव्हा आपल्या सर्वांना सांगितलं जातं की चरोलीमध्ये विकास झाला, विकास झाला. चरोलीचा विकास म्हणजे काय, तर चरोलीमध्ये अनेक मोठमोठे रस्ते झाले. परंतु जेव्हा आपण चरोलीचा डीपी प्लॅन बघतो त्या डीपी प्लॅन पैकी मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे आणि त्यांना देखील प्रश्न विचारायचा आहे, त्या डीपी प्लॅन पैकी कोणता रस्ता पूर्ण झाला हे आपण सर्वांना सांगावं. एकही डीपी प्लॅन आजपर्यंत चरोलीमधला पूर्ण झालेला नाही. जेव्हा आपण चऱ्होली फाटा त्या चऱ्होली गावातला रस्ता बघतो तो रस्ता एका खड्ड्यात रस्ता आहे का खड्ड्यात रस्त्यात खड्डे काहीच कळत नाही. रस्ते झाले चरोलीमध्ये, परंतु ज्या ठिकाणी त्यांच्या मित्रांचे त्यांच्या स्वतःच्या प्लॉटिंग आहेत त्या प्लॉटिंग पुरते रस्ते झाले. मग हा आपण विकास म्हणायचा का, हा प्रश्न मला आपल्या सर्वांना विचारायचा आहे. खरं तर आमच्या चरोलीमधील नागरिक, चरोलीमधील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जेव्हापासून त्यांची दिघीमधली सभा झाली त्या सभेपासून स्वतःचा जीव मुठीत धरून वावरत आहेत. कारण आपल्या सर्वांना माहिती असेल, त्यांची जेव्हा दिघीमध्ये सभा झाली आणि त्या सभेमध्ये त्यांनी चरोलीकरांना धमकी दिली होती की वीस तारीख होऊ द्या, वीस तारखेनंतर तुम्हाला मी दाखवतो, तुमच्याकडे बघतो. त्याचे कारण काय होते, जेव्हा अजितभाऊ गव्हाणे यांच्या प्रचाराचा नारळ चरोलीमध्ये फोडला गेला त्यावेळी चरोलीमध्ये एक चरोलीकरांनी एक फ्लेक्स झळकावला होता. अनेक या ठिकाणी चरोलीकर देखील उपस्थित आहे. त्या फ्लेक्सवरती लिहिलेलं होतं, तुतारी वाजवा आणि सातबारा वाचवा. ही भावना जनतेच्या मनातली भावना होती आणि ती भावना जेव्हा त्याचा उद्रेक झाला त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची चर्चा झाली आणि त्यामुळे चरोलीकरांना धमकी देण्याचं पाप त्यांनी त्या भाषणामधून केलं. परंतु मला आपल्या सर्वांना प्रश्न विचारायचा आहे, खरं हे हिंदुत्व आहे का हा दहशतवाद आहे?
हा हिंदुत्व आम्हाला मान्य नाही. आम्हाला हिंदुत्व मान्य आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचं. अठरा पकड जाती बारा बलुतेदार यांना सोबत घेऊन जाणारं हिंदुत्व आम्हाला मान्य आहे. आम्हाला हिंदुत्व मान्य आहे ते आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचं. आम्हाला हिंदुत्व मान्य आहे ते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं, जे हिंदुत्व आपल्या सर्वांना सांगतं की मुखात राम आणि हाताला काम, हे हिंदुत्व आम्हाला सर्वांना मान्य आहे. आपण आपल्या जेव्हा महाराष्ट्राचा विचार करतो तेव्हा अनेक कंपन्या, अनेक तरुण महाराष्ट्राच्या तरुणांना रोजगार देणारे आपल्या कंपन्या या महाराष्ट्रामधून गेल्या आणि त्याला जबाबदार कोण आहे याचा विचार आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. आणि आपल्या सर्वांना मला सांगावंसं वाटतं की आपण हा करत असलेला संघर्ष हा दिसायला जरी मोठा असला तरी देखील जेव्हा तेवीस तारखेला विजयाचा गुलाल उधळला जाईल तेव्हा निश्चितच आपल्या चेहऱ्यावरचा आनंद हा संघर्षापेक्षा कित्येक पटीने मोठा असणार आहे. आणि त्यामुळं मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे, मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, आता नाही तर परत कधीच नाही. आता वेळ आली आहे स्वाभिमानाने उभे राहण्याची, कुणाच्याही भूलथापांना बळी न पडता भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्याची. ज्यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही भोसरी विधानसभा भ्रष्टाचाराने पोखरली त्यांच्या विरुद्ध त्यांना लढा देऊन त्यांना घरचा रस्ता दाखवण्याचे. आणि त्यामुळेच या स्वाभिमानी मतांचा जोगवा मागण्यासाठी मी आपणा सर्वांसमोर ताट मानेने उभा आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो की येत्या वीस तारखेला आपण सर्वांनी निष्ठेच्या या हातामध्ये ज्वलंत हिंदुत्वाची मशाल घेऊन स्वाभिमानी आणि निष्ठेची ही तुतारी हाता तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून अजित भाऊ गव्हाणे यांना प्रचंड मताने विजयी करायचा आहे. आणि हा एकच श्वास प्रत्येकाच्या मनामध्ये विश्वास निर्माण करेल याची मला खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
हॅलो चेक. मनापासून धन्यवाद कुणाल भाऊ आणि सभेच्या निमित्ताने उपस्थित रणरागिणी आदरणीय सुलभाताई उबाळे, मनापासून.